आहे. जैन सेनेची आंदोलनाची मालिका आता चालू झालेली आहे. पुढचा टप्पा याच गेटवरती येऊन या हरामखोर तलाठ्यांनी किती लोकांचे पैसे घेतले आणि किती बेकायदेशीर नोंदी घेतल्या घातल्या त्याचे पुरावे या प्रशासनाच्या तोंडावर फेकण्याचा उपक्रम यानंतर पुढच्या टप्प्यात होणार आहे. त्यानंतर तिसरा टप्पा असा असणार आहे, या सावळी गावामध्ये तलाठ्यांनी अभिप्राय दिला, पंचनामा केला, 8 ब्रॉस त्या ठिकाणी मुरुम उचलला गेला, पण प्रत्यक्षात 125 ब्रॉस त्या ठिकाणी उचलला गेला. या राष्ट्रीय मालमत्तेची संरक्षण करण्याची जबाबदारी या तहसीलदारांची असताना या राष्ट्रीय संपत्तीचा बाजार उठवला जातोय या कार्यालयामध्ये बसून. सर्वसामान्य लोकांना तुम्ही कायदे दाखवता आणि लोकांच्या पायात साप सोडून त्या ठिकाणी लोकांची आर्थिक लूट या खाजगी नोकऱ्यांच्या मार्फत करता. काय इथून पुढे तुम्हाला आम्ही आता सुट्टी देणार नाही. तुम्हाला चांगली भाषा कळत नाही. लाच लुचपत डिपार्टमेंटनं या ठिकाणी लक्ष घालावं आणि हा कारभार कसा चाललाय एकदा समाजापुढे आणावा, अन्यथा आम्हाला आणावा लागणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज यापुढे या प्रशासनाला मी सांगून ठेवतोय, कुठल्याही जनतेची जर लूट झाली तर जय हिंद सेना खपून घेणार नाही. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा सांगतोय की हे जर उद्यापासून खाजगी नोकर दिसले तर याद राखा, त्या वेळेला हे आज या लोकशाहीनं दिलेल्या अधिकारात आज आम्ही आंदोलन केलेलं आहे. जर पुन्हा जर एखादा कर्मचारी दिसला तर तिथं लोकशाहीच्या आंदोलन सुद्धा मी करणार नाही, तर कायदा हातात घेऊन या सगळ्या बेकायदेशीर नोकरांना आम्ही हिसका दाखवल्याशिवाय राहणार.